नमस्कार सर्वांना, जय शिवराय, जय शंभूराजे. मूकपदयात्रा म्हणजेच मृत्युंजय अमावस्या. अखंड हिंदुस्थानाचे दुसरे छत्रपती धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या पुण्यतिथी दिवशी त्यांची न निघालेली अंत्ययात्रा म्हणजेच मूकपदयात्रा. सर्व रुईखेडा गावकऱ्यांनी एक महिना बलिदान मास पाळून शेवटच्या दिवशी मूकपदयात्रा काढली व पूर्ण महिनाभर बलिदान मास पाळला. साठी झुंजावे, झुंजून अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे, राज्य आपुले, देशद्रोही तितुके कुत्ते,
देशद्रोही तितुके कुत्ते,
मारून घालावे परते,
मारून करावे परते.
देवदास पावती पत्ते.
देवदास पावती पत्ते.
यदर्शी संशयो नाही.
यदर्शी संशयो नाही.
देव मस्तकी धरावा.
देव मस्तकी धरावा.
अवघा हलकल्लोळ करावा.
अवघा हलकल्लोळ करावा.
मुलूक बडवावा की बुडवावा.
मुलूक बडवावा की बुडवावा.
धर्म संस्थापनेसाठी.
धर्म संस्थापनेसाठी.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज
की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
मृत्यू सैन डरले.
मृत्यू सैन डरले.
मनी धर्मवीर.
मनी धर्मवीर.
उठले स्वनेत्र तुटले.
उठले स्वनेत्र तुटले.
जरी जीभ शिर.
जरी जीभ शिर.
दुर्दांत दाहक ज्वलंत.
दुर्दांत दाहक ज्वलंत.
समाज व्हावा.
समाज व्हावा.
म्हणून उरात धरूया.
म्हणून उरात धरूया.
शिवसिंह छावा.
शिवसिंह छावा.
डोळ्यात दृष्टी आमुच्या.
डोळ्यात दृष्टी आमुच्या.
शिवशार्दुलांची.
शिवशार्दुलांची.
चित्तात वृत्ती निवसे.
चित्तात वृत्ती निवसे.
सईच्या सुताची.
सईच्या सुताची.
हृदयात मूर्ती विलसे.
हृदयात मूर्ती विलसे.
प्रियमायभूची.
प्रियमायभूची.
आतु वडूची चिता धगधगे.
गडची. वडूची चिता धगधगे.
हृदयात नित्य.
हृदयात नित्य.
संभाजी जाळ धगतो. जाणून तान भुकत्या.
जाणून तान भुकत्या.
वडूच्या चितेची.
वडूच्या चितेची.
करू पूर्ण राख जगता.
करू पूर्ण राख जगता.
विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी.
विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी.
लढू पांग फेडावया धर्मभूचे.
लढू पांग फेडावया धर्मभूचे.
आम्ही मार्ग चालू सईच्या सुताचे.
आम्ही मार्ग चालू सईच्या सुताचे.
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप.
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा
शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी.
शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी.
शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांची सलगी देणे कैसी असे,
शिवरायांची सलगी देणे कैसी असे.
सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग.
सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग. बनवावे पुरुष.
या उपरी आता विशेष काय लिहावे,
या उपरी आता विशेष काय लिहावे.
शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे.
शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे.
इहलोकी परलोकी उरावे कीर्तिरूपे.
इहलोकी परलोकी उरावे कीर्तिरूपे.
निश्चयांचा महामेरू, बहुत जनासी आधारू.
निश्चयांचा महामेरू, बहुत जनासी आधारू.
अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी.
अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.